नमस्कार बालमित्रांनो. Hello friends. Today we are going to learn Mathematics Standard 1 Semi English. Page number 17. Today we are going to learn topic Introducing 10. Introducing 10. When 10 comes, do you know numbers? 1 to 10 numbers you should have to practice. Let's learn this 10. Okay. Here it is box or blocks. Count these blocks. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. How many blocks? 9 block. So here written 9 number. Okay, 9 blocks. Then 9 blocks means 9 unit blocks. 9 unit blocks. Unit म्हणजे एक गट, एकत्रितपणे. ठीक आहे. हे जे पिवळ्या रंगाचे ब्लॉक्स आहेत हे सर्व मिळून युनिट, सर्व मिळून किती आहेत? सर्व मिळून 9 आहेत. ठीक आहे, 9. That is called 9 unit. Marathi म्हणजे 9 एकक. 9 एकक सर्व मिळून एकत्रितपणे 9 एकक, 9 units. Okay, then 10 fingers. Count this finger. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10 fingers. Okay. Now count these pencils. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10 unit pencils. How many pencils? 10 unit pencils. हे सर्व काय आहेत? पेन्सिल आहेत. मग या पेन्सिल सर्व मिळून आहे 10. मग युनिट म्हणतात यांना एकत्रितपणे 10 युनिट पेन्सिल म्हणजे 10 एकक pencil.
त्याचप्रमाणे पुढे 10 युनिट बीड्स, 10 एकक मणी. बीड्स म्हणजे हे मणी किती आहेत सर्व? 10 आहेत. पुढे चॉक, हे काय आहेत? रंगीबेरंगी खडू आहेत. कलर वेगवेगळे आहेत पण हे सर्व काय आहेत? खडू आहेत. मग हे सर्व मिळून एकत्रितपणे किती आहेत? 1 2 3 4 5 6 7 8 9 10. So we called 10 unit chalks. 10 unit chalks, 10 एकक खडू. Okay, next see. Here it is flowers. Okay, flowers. How many flowers these are? Count 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. There are 9 flowers. Okay, 9 flowers. After I will add one flower, one more flower in this. Now count. अगोदर ही फुले 9 होती, मग यामध्ये मी एक ॲड केला, एक फूल अजून ठेवले. किती झाले? 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 10 flower means 10 unit flower. 10 unit flower. सर्व मिळून युनिट म्हणजेच 10 एकक फुले. समजलं ना? अगोदर 9 होते, मग यामध्ये मी एक ॲड केलं तर होतात 10. So this 10. How to write 10? Trace this number 10, 10, 10. Okay. Remaining you complete, read, trace and write. Next page, introducing a 10. A 10 म्हणजेच दशक. Okay, a 10. How many these blocks? 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 10 unit blocks. 10 unit blocks म्हणजेच 10 एकक ठोकळे आहेत, 10 एकक. मग इथे हे सर्व एकावर एक आपण मांडले, मग काय झालं हे? Stack of 1 10.
म्हणजे एक दशक दांडा. ठीक आहे. 10, अ 10 म्हणजे दशक. मराठीमध्ये पण तुम्ही हे जाणून घ्या. स्टॅक ऑफ 110 म्हणजेच एक दशक दांडा. हा दांडा बनला, मग दशक म्हणजेच 10. 10 ब्लॉक्सचा हा एक दांडा झाला. किती आहे? एक आहे. आणि ह्यात ब्लॉक्स किती आहेत? 10. म्हणून म्हणणार एक दशक दांडा, stack of 110. 10 unit beads. Beads मणी किती आहेत? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10 unit beads, 10 एकक मणी. String of 110. String म्हणजे माळ. मग ही माळ बनवली. या दोऱ्यामध्ये आपण हे 10 मणी विणले तर ही तयार झाली माळ, स्ट्रिंग. मग ही किती माळ झाली? 10 मण्यांची ही किती माळ आहे? एक आहे, हो ना? मग काय म्हणणार? एक दशक माळ. एक दशक माळ. दशक म्हणजे 10, म्हणून एक दशक माळ. दशक मणी असलेली एक माळ. यालाच इंग्रजीमध्ये string of 110. String of 110. One आहे आणि यामध्ये किती बीड्स आहे? 10. So string of 110. It means म्हणजेच 110 means group of 10 same objects. 110 म्हणजेच एक दशक. ओके, 110 म्हणजे एक दशक. याचा अर्थ group of 10 same objects, 10 समान वस्तूंचा गट, 10 समान वस्तूंचा एकत्रितपणे गट, याला म्हणतात 110 म्हणजेच एक दशक.